एकोणीस मुंबई. पंचपक्वानाचं ताट सोडून आज पत्रावळीवर जाऊन बसले. जितेंद्र आव्हाडांचा अजित पवारांवर बोचरा वार. यांच्यापेक्षा शिंदे बरे, निदान आपल्या लोकांसाठी भांडत तरी आहेत, काहीतरी मिळवतायत. यांनी काय मिळवलं? पंचपक्वानाचं ताट सोडून आज पत्रावळीवर जाऊन बसलेत. संजय निरुपम, भावना गवळी यांच्या बाबतीत मी काहीच बोलणार नाही, त्यांच्याशी माझा काही संबंध नाही. भाजपला शरद पवारांना संपवायचंय, त्याशिवाय त्यांचं जातीय राजकारण इथं टिकणार नाही, अशी टीका जितेंद्र आव्हाड यांनी उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यावर केली. ते मुंबईतील पत्रकार परिषदेत बोलत होते. जितेंद्र आव्हाड म्हणाले, त्यांचे वकील बेंबीच्या देठापासून ओरडत होते, त्याला खडसावलं असं म्हणत नाहीत. मी माझ्या विचारधारेवर ठाम आहे. मी हे हेडगेवारांच्या मांडीवर जाऊन बसलो नाही, कारण त्यामुळे आता त्यांच्या मुखातून शाहू फुले आंबेडकरही नावं शोभत नाहीत. तुमचा वकील दहा मिनिटं माझ्यावर सर्वोच्च न्यायालयात बोलला. होय, मी काम करतोय म्हणून दिसतोय. आम्ही काही संभ्रम निर्माण करत नाही. आम्हाला आमचं चिन्ह मिळालंय, आमचा बाप त्याच्या शेजारी आहे. तुम्हाला तुमच्या किती जागा मिळाल्या, त्या कशा मिळाल्या? तरुणांना संधी मिळत नाही म्हणून बाहेर पडलात ना? तुमचे सगळे उमेदवार पन्नाशीच्या पार आहेत. पक्षाची वाट लावली, स्वतः आरामात आहात. पहिली खासदारकी दिली ती पण प्रफुल्ल पटेलांना दिली. अडवाणींबाबत आमच्या मनात काही वाद नाही, पण इतरांना भारतरत्न कसे दिले गेले असा सवालही जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे.
थोडंसं अत्यल्प ज्ञान असू शकतं, कारण का ते ज्येष्ठ लोक आहेत, मोठी लोक आहेत. आणि होय, मी शाहू फुले आंबेडकरांचा वारसदार आहे आणि एका विचारावर टिकलोय. तुमच्यासारखा गोळवळकरांच्या हेगडेवारांच्या मांडीवर नाही जाऊन बसलो. विचार घट्ट आहेत, घट्ट. असे शाहू फुले विचार, असे विचार मुठीत बंद करून मागे नाही फेकले आणि इथे गोळवळकर आणि ते हेगडेवार असं नाही करत मी. तेव्हा बोलताना जरा ते शाहू फुले आंबेडकर वगैरे जरा तुम्ही आता बोलू नका. आता गोळवळकर हेगडेवार असा असा विषय काढत जा. आणि सर्वोच्च न्यायालयात काय झालं हे वकिलांकडनं ऐकायचं नसतं, तिथे उभं राहायचं असतं. आणि कोर्ट काय म्हणतं ह्याला महत्त्व असतं. तुमचा वकील ओरडून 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 माझं नाव का घेत होता, मला आज अभिमान वाटतोय की तुमचा वकील पाच मिनिटं माझ्याबद्दल बोलत होता की जितेंद्र आव्हाड हाच चेहरा आहे, जितेंद्र आव्हाडच बोलत असतो, जितेंद्र आव्हाडच करत असतो, जितेंद्र आव्हाडच करत असतो. तुम्हाला जळी स्थळी काष्टी मीच का दिसतो? कारण का मी सत्य बोलतो, कटू बोलतो, मी काही दोस्ती निभावत नाही, मला काय तुमच्याशी घेणं देणं नाही. आणि हे शाहू फुले आंबेडकर हिंमत असेल तर नाव घ्या ना, घाबरता कशाला?
चिन्ह वापरण्याबाबत जे आहे ते आम्ही आता सर्व सुप्रीम कोर्टाचे नियम पाळू आणि पवार साहेबांचा.
आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिलाय तो पाळावा एवढीच माफक अपेक्षा असते. तुम्ही काय सर्वोच्च न्यायालयापेक्षा मोठे नाहीत एवढंच आमचं म्हणणं आहे.
त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही संभ्रम निर्माण करताय त्यासाठी.
आम्ही काही संभ्रम वगैरे निर्माण करत नाही. तुम्ही जर पहिल्याच ट्विटमध्ये म्हणू शकता की घड्याळ चिन्ह आम्हाला मिळालं तर संभ्रम तिथे आहे, कारण का त्याच्यातच कोर्टाने सांगितलं होतं की हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे असं तुम्ही लिहा. संभ्रम तुम्ही निर्माण करता, आम्ही नाही करत. आम्हाला आम्हाला आमचं चिन्ह मिळाली आहे तुतारी, आमचा बाप त्याच्या बाजूला आहे. एवढ्या पत्रकार परिषदा झाल्या, एवढे अनाउन्समेंट झाल्या, एवढ्या उमेदवारांना तुम्ही हे दिलं, उमेदवारा दिल्यात, राष्ट्रीय अध्यक्ष कुठे दिसतच नाही. कारण का राष्ट्रीय अध्यक्षांनी सांगितलेलं आम्हाला बारा चौदा जागा मिळतील, त्याच्यातल्या अकरा निवडून आणू. जागा किती मिळाल्या? एक रायगडची जी शरद पवार आणि जयंत पाटलांच्या सहकार्यामुळे निवडून आली होती, एक मिळाली बारामतीची, ती त्यांची स्वतः पत्नी आहे, एक मिळाली उस्मानाबादची, ती बी जे पीकडनं आली आहे, म्हणजे ते धाराशिव, आणि चौथी कुठली मिळाली आहे आठवत पण नाही हो. चौथी कुठली मिळाली बघा, पत्रकारांनाही आठवत नाही काय हाल झालेत. म्हणजे दोन जण बी जे पीकडनं, एक जण घरचाच आणि एक जण खासदार, आणि म्हणे आम्ही तरुणांना उमेदवारी देऊ. लहान किती वर्ष अशा मोठ्या मोठ्यांनी पक्ष चालवायचा, बस झालं ना, घरी बसा ना, आम्हाला तरुणांना पक्ष द्यायचा आहे. त्यांचा कुठला तरुण आला? सगळे उमेदवार साठ वर्षाच्या वरील आहेत. एक तरी चाळीशीच्या आतला उमेदवार दिला का? एक तरी पन्नाशीच्या आतला उमेदवार दिला का? चौदा सीट मिळवणार होते, त्यातले दहा निवडून आणणार होते. काय झालं? अख्ख्या राष्ट्रवादीचा बट्ट्याबोळ केला स्वतःच्या स्वार्थासाठी, कार्यकर्त्यांचं वाटोळं केलं त्यांच्या आयुष्याचं, त्यांच्या करिअरचं. स्वतः मात्र सुखात आहेत, कोणाला खासदार व्हायचं आहे, कोणाला आमदार व्हायचं आहे. पहिली ऑपॉर्च्युनिटी होती तरुणाला खासदारकी देण्याची, ती दिली सत अडुसष्ट वर्ष असलेले प्रफुल्ल पटेलांना. का नाही दिली तेव्हा चाळीशीच्या एखाद्या माणसाला? बोलगेवडे लोक आहेत, बोलगेवडे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.